नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत 31 डिसेंबरच्या रात्री आपण काय करायचं आहे आणि काय केल्याने आपल्या आयुष्यात नवीन बदल घडणार आहे. मित्रांनो, येणारं नवीन वर्ष 2025 तुमच्यासाठी चांगलं जावं, शुभ जावं, सकारात्मक जावं असं तुम्हाला वाटत असेल तर अगदी वेळात वेळ काढून 31 डिसेंबरच्या रात्री फक्त 5 मिनटं द्या आणि एक छोटासा उपाय करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या उपायासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा खर्च करायचा नाही. फक्त द्यायचे आहेत फक्त 5 मिनिटे. 31 डिसेंबरच्या रात्री 5 मिनिटे हा उपाय केल्याने येणारं नवीन वर्ष तुमच्यासाठी सुख समृद्धीने भरलेलं जाणार आहे. या नवीन वर्षात तुमची इच्छापूर्तीसुद्धा होऊ शकते. असा कोणता उपाय आहे बरं, हे काय नवीन सांगताय? हो, जरा धीर धरा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मंडळी, मी जर तुम्हाला विचारलं 31 December तुम्ही कसा साजरा करता, नवीन वर्षाची सुरुवात तुम्ही नक्की कशी करता, तर निश्चितच त्याची उत्तरं वेगवेगळी असतील. कुणी म्हणेल आम्ही सहलीला जातो, कुणी म्हणेल आम्ही पार्टी करतो, धमाल करतो, कुणी म्हणेल आम्ही नाचून मदहोश होतो. पण हा योग्य पर्याय नाही. तर तुम्ही जर नवीन वर्षाची सुरुवात योग्य पद्धतीने केली तर वर्षभर तुमच्या मनासारखं घडत राहील. त्यामुळे तुम्हाला योग्य पद्धतीने नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे. तर ही नवीन वर्षाची सुरुवात कशी करायची आहे ते आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. नवीन वर्षाची सुरुवात तुम्हाला करायची आहे तुमच्या ईश्वराचं, तुमच्या इष्टदेवतेचं नामस्मरण करून. तुम्ही म्हणाल, तुम्ही काय सांगताय, नामस्मरण तर आम्ही वर्षभर करतो किंवा कुणी करतही नसेल, त्या गोष्टीला तेवढं महत्त्व असेल तेही त्यांना माहीत नसेल. मित्रांनो, स्व अनुभवातून आलेली ही गोष्ट आहे. बघा, 31 डिसेंबरच्या रात्री तुम्ही 12ला 5 मिनटं कमी असताना काय करायचं आहे तर हातपाय स्वच्छ धुवायचे, देवाला दिवा लावायचा आहे आणि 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 तुमचे जे कोणी इष्ट देव असेल किंवा तुमचा जो कोणता गुरुमंत्र असेल त्याचं मनामध्ये स्मरण करत 5 मिनटं म्हणजे 12 वाजेपर्यंत त्या मंत्राचा जाप करायचा आहे. हा जाप, ही प्रार्थना मनापासून करायची आहे. त्या 5 मिनिटांमध्ये तुम्हाला सगळं विसरून जायचं आहे आणि फक्त आणि फक्त ईश्वराचं स्मरण करायचं आहे. ईश्वराला स्वतःला समर्पित करायचं आहे. 12 वाजायला 5 मिनटं असताना तुम्हाला हे नामस्मरण सुरू करायचं आहे आणि 12 वाजेपर्यंत हे नामस्मरण करायचं आहे. प्रेमाभावाने ईश्वराचं नाव घ्यायचं आहे. दिसायला हे अगदी साधं सोपं दिसतं, यात काही विशेष आहे असं सुद्धा तुम्हाला कदाचित वाटू शकेल. पण मंडळी, तुम्ही अशा प्रकारे नवीन वर्षात पदार्पण करता तेव्हा तुमच्या आयुष्यात नक्कीच नवीन गोष्टी घडतात. तुमचं आयुष्य सुख समृद्धीने भरून जातं आणि नवीन वर्षात तुमच्या आयुष्यात अनेक सकारात्मक गोष्टी घडतात, याचा अनुभव तुम्हाला येईलच. बरं, हे आता ऐकून बऱ्याच जणांना शंका आली असेल, हे खरंच सांगताय का, असं काही असतं का? मी काय म्हणते, तुम्हाला फक्त 5 मिनटं तुम्हाला काढायचे. 31 डिसेंबरला रात्री रात्री बरोबर 12ला 5 कमी असताना तुम्ही हा छोटासा प्रयोग करून बघा. तुमच्या आयुष्यातील 5 मिनटं देऊन बघा. पण त्या 5 मिनिटांमध्ये तुम्ही तुमचं 100% योगदान द्यायला हवं. 100% मनापासून भक्तिपूर्वक अंतःकरणाने ईश्वराला आळवायला हवं. ईश्वराचं नाव घ्यायला हवं. घेऊन तर बघा, आयुष्यातील 5 मिनटं देऊन तर बघा, यात तुमचा तोटा काहीच नाही. तुम्ही कुठेतरी पार्टी करणार, वेळ आणि पैसा खर्च करणार, त्यापेक्षा हे 5 मिनटं करून बघा. नक्कीच तुमच्या आयुष्यात सकारात्मक काहीतरी घडेल. आयुष्यातील फक्त 5 मिनटं देऊन जर तुमच्या आयुष्यातील संपूर्ण वर्ष चांगलं जाणार असेल तर हा व्यवहार नक्कीच तोट्यातला नाही. आणि हे जर तुम्ही सगळ्या कुटुंबासोबत केलं तर ते अधिक प्रभावशाली ठरेल. संपूर्ण कुटुंब देवाजवळ बसून एखाद्या ईश्वराच्या नावाचा जप करेल, तेही मोठ्या मोठ्याने केला तरी चालेल, पण सामूहिक प्रार्थनेचं बळ काहीतरी वेगळंच असतं. तरीसुद्धा हा उपाय तुम्हाला आणि कुटुंबाला फलदायी ठरेल. मित्रांनो, नवीन वर्ष कशा पद्धतीने साजरं करायला हवं याबद्दल तुमचे मत काय? तुम्ही कसं साजरं करताय आणि आज आम्ही जो तुम्हाला उपाय सांगितला आहे तर तो तुम्हाला कसा वाटला, तर हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.